तर आता पूजा करायला सुरुवात केलेली आहे मी. आणि मला असं वाटतं की माझं जाणं कॅन्सल होणार, कारण पावसात म्हणजे चला चालले आता क्लासला आणि एकटीच चालले आता. बायकासुद्धा गेल्या पुढं, कारण वाजल्या. काय घेतलं बनवायला?
तुला बटाटा भजी खायची म्हणून बटाटा टाकले तर मला जोरात हे चांगलं काम.
जोरात बोला.
चांगलं काम आहे तुझं.
आता माझे चालले दिवाबत्ती पटकन. आणि मग अशी यांना नाश्त्याला मेंदवडा पटकन बनवून दिला, तोपर्यंत भाऊ वगैरे आंघोळ करत होते. आणि पाऊस बघा, नशिबात सुरुवात केलेली आहे पावसाने, नाही तर एवढा भयंकर गरम होता ना, काय सांगायला नको. हे बघा जादू. <laughs> तिकडं बाईक लावते लावले ना, ते काढून मग ते जाणार. तर आता पूजा करायला सुरुवात केलेली आहे मी. आणि मला असं वाटतं की माझं जाणं कॅन्सल होणार, कारण पावसात म्हणजे बावन्न बाबा आहे त्याची पुण्यतिथी आहे पहिली, आणि हे चाललेले आहेत. बावन्न बाबाची पुण्यतिथी आहे, तर मला एकटीलाच जायला लागले कामाला. आई जाणार आहे तर त्यांचं पायाचं दुखतंय, तर ते एकसारखं काय काढायला भाऊसुद्धा जाणार आहेत. आणि मग गौरांशला आणायच्या आणायचे वांदे आहेत स्कूलमधून, म्हणून मग मला काही जमणार नाही. आणि पाऊससुद्धा लागलाय, पावसात मध्ये धावपळ होणार. पटापट जेवण बनवून सगळं कामं करून मग गौरांशला स्कूलमध्ये सोडून लगेच तसंच निघायला लागलं असतं मला ट्रेनमध्ये बसून. असं म्हणजे ही धावपळ झाली असते. परत तिकडे जाऊन पटकन पाया वगैरे पडून मग परत यायला लागलं असतं मला रिटर्न, अशी धावपळ झाली असते. त्याच्यामुळे मी विचार केला आहे की मी नाही जात, कारण पाऊस पण पडतोय. आता पूजा करून घेते मी पटकन. एवढी घाई झाले ना काय सांगू. दहा वाजलेत, गौरांची आंघोळ झाले, कपडे झालेत, आता वरण झालेलं आहे. आई गेल्यात जसं बोलले मी बाहेर, तर त्यांना तर मला जेवण बनवायला लागेल आता, म्हणून मी पटापट जरा बनवून घेते. गौरांचं अजून अजून डब्याचं बनवायचं आहे, त्याला डब्याला काय नाही बनवलं अजून.
तर आता पटकन भाजी टाकते, मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी थोडीशीच आहे, त्याच्यामुळं मेथी करते आणि टाकळा आहे तर टाकल्याची सुद्धा भाजी करते. वरण झालंय, भात, गौरांशला शिरा बनवते पटापट. अशी घाई झाले, लादी पुसून झाले, झाडू मारून झालं, भांडी थोडीशी होती ती घासून झाली आहेत. आता मी गौरांशला पटकन कपडे घालते, त्याला दूध देते पियाला आणि बाकीच्या कामांना सुरुवात करते.
तर आता मी बनवायला घेतले टाकल्याची भाजी आणि टाकल्याची भाजी दाखवणार होते पण विसरले, कारण एवढी गडबड झालेली ना माझी, काय सांगू तुम्हाला, पाच मिनटं बसायला न भेटलं, कारण मला जायचं होतं पुण्यतिथीला. पहिला विचार केलेला, जसं तुम्ही बघितलं मागच्या क्लिपमध्ये की नाही जाणार म्हणून पाऊस होता, पण पाऊस थांबला म्हणून मग मी गेले आणि त्यासाठीच ही सगळी तयारी म्हणजे त्याच्या अगोदर तयारी करत होते. आणि टाकल्याची भाजीचं ना पाला फक्त असा ओढायचा, मग बरोबर निघते. तर असं पाला काढून त्याला कट केलं, धुतली आणि आपण जशी नॉर्मल पालेभाजी टाकतो ना, कांदा, मिरची, लसूण, हळद, मीठ, गरम मसाला थोडासा याच्यावर, तसंच फक्त टाकून परतायची. जास्त एकदम पण अशी शिजवायची नाही, म्हणजे एकदम कडक होते किंवा करपून जाते अशी शिजवायची नाही, छान लागते. तर अशा मी दोन भाज्या केलेल्या, पुढं बघालच तुम्ही. तर जेवणाचीच एवढी गडबड गडबड, बापरे, आज डेंजरवाली घाई झाली, पुढं ऐकालच तुम्ही. आणि ट्रेनसुद्धा किती मी घाईघाईत गेले, तर हे सगळं काम मला पटापट पटापट उरकून जायला लागलं. तरी पण मी लादी सगळं करून गेलेले आणि खूप मी घाई यायला पण घाई केली, त्याच्यामुळं जास्त माझी दगदग दगदग झाली. आणि त्याच्यानंतर मला त्रास पण झाला, अंग दुखायला लागलं नंतर, म्हणून न घाई केलेली बरी. तर आता मी टाकल्याची भाजी पटापट करून घेते. एका साईडला माझं वरण तर झालेलंच होतं. तर अशी घरातली कामं पटापट पटापट उरकून घेते. तर पाच मिनटं बसायला भेटलं नव्हतं मला, फक्त मी चहा पियाला बसलेले ना तेवढंच, बाकी नंतर मला एक मिनटंसुद्धा बसायला भेटलं नाही. अक्षरशः गौरांशला तर मी कसं पटापट पटापट नेलं आणि पटापट साडी बिडी लावून गेले, अक्षरशः अवतार वेगळाच होता माझा. तर आता माझी भाजी वरण झालेलं आहे आणि इथं केलेली मेथीची भाजी ती थोडीशीच झाली, म्हणून मग मी टाकल्याची भाजी होती तर ती टाकल्याची भाजीसुद्धा इथं बनवून घेतली. त्याच्यानंतर गौरांशला इथं मी बनवलेला डब्याला शिरा, कारण डब्याला प्या पाहिजे होतं त्याला काहीतरी. आणि इथं कपडेसुद्धा धुवून झालेले माझे स्पिन करून, तर मग ते सुद्धा अजून टाकायचे आहेत. आणि इकडं माझी झालेली आहे पूजा मस्तपैकी.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. चला चालले मी पटापट, गौरांशला सोडून आले आणि आता ट्रेनला बसायचं. आता ट्रेनमध्ये जाऊन व्लॉग कंटिन्यू करते. घाई झाली खूप.
तर जाता जाता इथूनच केळी घेतलेले मी तिथं ठेवायला आणि इथून हार एक घेतला. आणि त्याच्यानंतर माझा अवतार बघू शकता, सगळे पावडर वगैरे सगळं गेलेलं घामाने. मग इथं ट्रेनमध्ये कानातले घेतले आणि तेच कानातले मी घातले. तर कसे वाटतात सांगा मला.
तर पटापट पटापट निघाले मी. अवतार बघू शकता माझा एकदम बेकार, पुरी पावडर बिवडर सगळे निघाली माझी. आता रिक्षा दादाने सोडली तिथं बस जवळ, मग आले रिक्षाने. आता ट्रेनने जाणार पटकन घरी, त्याच्यानंतर मग क्लासला. तर चला चला चालले आता क्लासला आणि एकटीच चालले आता. बायकासुद्धा गेल्या पुढं, कारण वाजले अडीच वाजून गेले. हा तर मी आता चालले पटापट. आले, तयारी केली आणि झेरॉक्स द्यायची होती इथं, ती सांगितली ताईंना आणायला, तर ताईंनी एक झेरॉक्स काढून आणली. आता चालले पटापट. एवढी गडबड झाले ना, काय नुसते धावपळ माझी झाली सकाळपासून. कधीच एवढी धावपळ नाही झाली माझी, तेवढी आज माझी धावपळ होते. इकडून ये तिकडून जा, तसं झालंय. आणि वातावरण बघा मस्त. तर आता अर्धा तास झाला नाही, पंधरा मिनटं झाली क्लासमधून येऊन. काय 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 बोलवू आता, कसं बोलवायचं, पाऊस पडतोय. थांब जरा, इथून आवाज देते का. पंधरा मिनटं झाले आले क्लासमधून आणि आता एवढं थकल्यासारखं झालंय ना. शाळेत शाळेत करते क्लासमध्ये गेलेलं तरी पण म्हणजे इथून तिकडं उठायची इच्छा होत नव्हती, एवढं मला दमायला पाय बी आता खूप दुखायला लागलेत. आता अजून ना बेडवर बेडशीट नाही टाकले सकाळपासून. बाकी सगळं काम आवरलेलं माझं, फक्त बेडशीट टाकायची राहिलेली, तरी एवढी घाई, डेंजर घाई झाली आज. तर आता थोडासा बसते, फोन वगैरे बघते. ब्लॉग तर मी दोन वेळा अपलोड केला तरी होतच नाही बिलकुल. सकाळी अपलोड केलेला मी चहा पिताना, त्याच्यानंतर परत येताना मी ट्रेनमध्ये अपलोड केला तरी झाला नाही. तर मग नंतर आत्ताशी केला आहे परत, तर बघूया आता होईल पाच वाजेपर्यंत. आता थोडासा फोनमध्ये बघते. आणि तिकडं जायचं होतं म्हणून मग गजरासुद्धा घातला नाही यांनी आणलेला. उद्या उद्याच घालते, उद्या वटपौर्णिमे वटपौर्णिमेचा उपवास आहे तेव्हाच घालते मी. आता बघूया, चला जरासा आराम करते आणि न ड्रा डायरेक्ट रात्रीच मी बेडशीट टाकणार. आता बिलकुल एनर्जी नाही आहे माझ्यात. तर आता ना अंग दुखायला असं वाटतंय, अंग दुखतंय. तर चपात्या करून झाल्यात माझ्या इकडं, आणि इकडं मुगाचं कालवण टाकलं. आणि इकडं थोडेसे साफ करायचे ते ठेवलेत थोडेसे गौरांशला उद्यासाठी काहीतरी डब्याला बनवायला काढले. त्याच्यात तर बहुतेक सालच आहेत, पण जेवढं आहे तेवढं साफ करून ठेवते. दिवाबत्ती करायची अजून वाजले ते म्हणजे पावणे सातला पाच मिनिटं. काय घेतलं बनवायला?
तुला बटाटा भजी खायची म्हणून बटाटा टाकले तर मला जोरात हे चांगलं काम.
जोरात बोला.
चांगलं काम आहे तुझं. बटाटा भजी बनवतोय.
तुमची झाली भेंडा भजी?
माझी भेंडा झाली, is ready भेंडा.
या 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 चिकट चिकट पीठ का भेंडा भजी बनवतो स्वतःला. मग मी सांगितलं मला बटाटा भजी लवकर बनवा, भूक लागली. गौरांशने खाल्ली एक चपाती. पाय दुखायला लागले तर आज मला. आज सकाळपासून एवढी धावपळ झाली ना माझी.
जाऊन आली तू?
मग आठ वाजल्यापासून सगळं घरातलं जेवण बिवण गौरांशला सोडून अशी दहा चालले ना ट्रेनला,
अरे वा वा, ते चांगलं काम केलं सगळं. हम्म. कितीला सोडला गौरांशला आणि गेलीस तरी कितीला तू?
साडे अकरा पावणे बारा.
ते किती वाजेपर्यंत होतात?
आणि मग आ हो तर असतं ते संध्याकाळपर्यंत.
हा काय?
विचारत ती जावई नाही आले,
हम्म.
पाठव बोलते संध्याकाळी.
हा, हो. अहो, किती बिझी काय माहिती नाही का
दोन्ही पण काका विचारत होते, जावई नाही आले, जावई नाही आले.
अंकुश बाबांना भेटली?
अहो मला मी किती वाजता आले? दोन वाजता इथं आले. दोन पण नाही, अडीच. मीठ कमी आहे पिठात, मीठ टाकत नाही, बटाटा पण कमी झाला असेल. बघूया, गौरांशला पण द्या चपाती खाल्ली तर अर्धी द्या.
मीठ टाकायला पाहिजे होता. तर भजीसाठी थांबायला लागलं. साडेआठ वाजले. एवढ्याला मी जेवते. लवकरच आंघोळ वगैरे करून घेतले बाबा, असं दमल्यासारखं झालेलं, डेंजर.
तर व्हिडिओची एंडिंग नव्हती केली म्हणून व्हिडिओ एंड करते आता, का गौरांश सुद्धा झोपलाय आणि व्हिडिओ एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ. तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता केसांना त-, तेल लावायला घेते, म्हणजे उद्या वॉश करायला भेटतील आणि उद्या वटपौर्णिमा आहे म्हणून. तर चला बाय बाय, उद्या भेटू.